बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. 1 मे पासून राज्यात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान राबवलं जाणार आहे. लोकाभिमुख प्रशासन देण्याच्या या कार्यक्रमात Kolhapur जिल्ह्यानं अग्रभागी असलं पाहिजे, अशी सूचना पालकमंत्र्यांनी केली. जिल्ह्यात 50,000 घरकुल बांधण्याचं काम पूर्ण करा. 1 जानेवारी 2026 रोजी या घरकुलांचा लोकार्पण सोहळा करायचा आहे, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रशासनाला बजावलंय. Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आढावा बैठक झाली. महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी विविध विभागांनी विकास योजनांचं सादरीकरण केलं. त्यानंतर नामदार प्रकाश आबिटकर यांनी सूचना केल्या. बेघर कुटुंबाला हक्काचं घरकुल देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनामार्फत प्रयत्न सुरू आहेत. Kolhapur जिल्ह्यात 50,000 घरकुल बांधण्याचं काम सुरू आहे. घरकुल बांधणीच्या कामाला गती द्यावी. सर्व घरांना सोलर पॅनेलची सुविधा द्यावी. 1 जानेवारी 2026 रोजी या घरकुलांचा लोकार्पण सोहळा करायचा आहे, असं पालकमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं. जिल्ह्यात गांजा आणि अंमली पदार्थ विरोधी प्रभावी मोहीम राबवावी, त्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करावी, अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. तसंच खाजगी सावकारी विरोधात पोलिसांनी कठोर पावलं उचलण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. रेशन कार्डातील नाव बदल, नवीन नाव नोंद करणं किंवा रेशन धान्य मिळण्यासाठी युनिट वाढीच्या कामातील ढिसाळपणाबद्दल नामदार आबिटकर यांनी नाराजी व्यक्त केली. शिवाय हेक्टरी 125 टन ऊस उत्पादन घेण्यासाठी कृषी विभागानं कृती कार्यक्रम राबवावा, असंही त्यांनी सांगितलं. आजच्या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, बांधकाम विभागाचे तुषार बुरुड, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.